नमस्कार मैत्रिणींनो, lagnanantarhoilchprem ह्या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आता बोकोडी हरवल्यामुळे काव्या खूप थैमान घालते. रम्या आणि वसुधारावरती तिचा संशय असतो. काव्या दोघींच्याही अंगावरती धावून जाते. रम्या आणि वसुधा काव्याला चांगलीच पळताभुई करून सोडतात. काव्या शांतच होत नाही. शेवटी पार्थ काव्याला जवळ घेतो आणि म्हणतो, मी आहे ना तुमचा खरा बोका, मी <clears throat> तुम्हाला कधी कुठं सोडून जाणार नाही. दोघांना जवळ आलेलं बघून इथं रम्याचा मात्र खूप जळबळाट होत असतो. दुसरीकडे रम्या आणि आता लगेच वसुधा नवीन प्लॅन करायला सुरुवात करतात. इकडे जीवाची भलतीच खुशी झालेली असते. तर काव्या इथे पार्थला म्हणते, अहो तुम्ही आहातच माझे, पण माझी बोकोडी कुठे गेली असेल, मला खूप भीती वाटते आहे. काव्याचा जीव कासावीस होतो. तेवढ्यात आशा बोकडीला घेऊन येते. दुसरीकडे गुड्डू नंदिनीसाठी आलेले जीवाच्या जे फॅन्स आहे त्यांचे लेटर आणि फुले घेऊन येतो. जीवा रिक्षा धुत असतो. गुड्डीच्या हलगर्जीपणामुळे त्यातील एक लेटर पाण्यात पडतो. गुड्डू <clears throat> जीवाला आत तुम्ही लेकर जाओ ना हे लेटर असे सांगतो. सुरुवातीला जीवा नकार देतो, पण नंदिनीसाठी जीवा लेटर लिहायला बसतो आणि एक नवीन ले लेटर तो नंदिनीसाठी लिहित असतो. तर तेवढ्या तिकडे आता देशमुखांच्या घरामध्ये ना आशाने बोकडीला आणून दिल्यामुळे काव्या खूप खुश होते. आशा धुण्यांच्या कपड्यासोबत बोकडीला घेऊन गेलेली असते, पण बोकडी सुखरूप असल्यामुळे काव्या खूप आनंदी होते. काव्या पार्थला मिठी मारते. दोघं <clears throat> दोघं बाजूला होतात तेव्हा काव्याचं मंगळसूत्र पार्थच्या जॉकेटमध्ये अडकतं. ते पाहून संधी साधत रम्या येते आणि ते मंगळसूत्र काढून टाकते. रम्या काव्याच्या मंगळसूत्राला हात घालते. काव्या तिचा हात बाजूला ढकलते आणि यापुढे परत मंगळसूत्राला हात लावायचा नाही असं ती तिला बजावून सांगते. तर <clears throat> अशी धमकी दिल्यामुळे रम्याही थोड्या वेळ गप्प बसते. पार्थही रम्याला बाजूला करतो. वसुधा आणि काव्याला खूप काही सुनावते. काव्या आशाला मला बोकडीला आणून दिल्याबद्दल खूप खूप thank you म्हणते. आशाच्या हातातून चुकून ही बोकडी धुईला आली होती असे आशाला सांगते. पण आशा हेही सांगते की हे जरी धुईला आलेली असली तरीही कोणाची तरी जाणून बुजून कपड्यामध्ये बोकडीला टाकलेलं होतं. आता काव्याला कळून चुकतं की हे काव्याच्या पाठोमागे हे काम वसुधा आणि रम्यानेच केलेले आहे म्हणून.